ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माजी नगरसेवकांच्या समर्थकांनी व्हाट्सअप ग्रुपवरचा केला खुलासा, नगरसेवकांना बदनाम करण्यासाठी कारस्थान करत असल्याचा आरोप. 2 दिवसाच्या मागे व्हाट्सअप ग्रुपवरती प्रभाग क्रमांक 5 मधील मतदार नागरिक आणि माजी नगरसेवकांच्या समर्थकांमध्ये बाचाबाची सुरू झाली. त्यामध्ये मतदारांना कुत्र्याची उपमा दिल्याचा आरोप एका मतदारांनी केला होता, पण हा आरोप खोटा असल्याचा माजी नगरसेवकांच्या समर्थकांनी खुलासा केला आहे.
माजी नगरसेवकांनी नागरिकांच्या हितासाठी लोकहिताची कामे केली असून त्यांना बदनाम करण्यासाठी काही जण कारस्थान करत असल्याचा आरोप माजी नगरसेवक समर्थकांनी केला आहे. यावर माजी नगरसेवकांच्या समर्थकांनी व्हॉट्सअप ग्रुपवरच्या चर्चेचा खुलासा आज केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
माझं नाव आकाश राजपूत. परवा सादिक पठाण या व्यक्तीने एका व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आमचे नेते संजय मेंढे यांचे कार्यकर्ते मतदार राजाला कुत्रा म्हटले म्हणून आरोप केला होता. तर त्यांना मी असं सांगू इच्छितो की बापूंचे कार्यकर्ते हे सुज्ञ व सुसंस्कृत आहेत. त्यांनी आजपर्यंत कोणत्याच नागरिकांना उंच आवाजात बोलून, दमदाटी करून अर्वाच्य भाषा कधीच वापरली नाही आहे. पण एखाद्याला ती भाषा समजतच नसेल तर त्याला त्याच भाषेत समजावं लागतं. ही देखील आम्हाला बापूंची शिकवण आहे. सादिक पठाण हा व्यक्ती गेली 4 वर्षे व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून बापूंच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करून बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. पण त्याला बापूंनी अथवा बापूंच्या कोणत्याच कार्यकर्त्यांनी उत्तर दिलं नाही. कारण आम्हाला बापूंची शिकवण आहे की वाईट बोलून, अर्वाच्य बोलून अशी कधी कुणाची बदनामी होत नसते. उलट त्याच व्यक्तीची पात्रता जनतेला समजते. कुणी वाईट बोललं, कुणी अर्वाच्य भाषा वापरली, अशा गोष्टींकडे लक्ष न देता आपण आपलं चांगलं काम चालूच ठेवायचं असते. आणि जनता ही सुज्ञ आहे, कोणाची काय लायकी आहे हे जनतेला चांगलं समजते. कोण कोणाकडून पैसे घेऊन कोणाची बदनामी करते हेही जनतेला समजते. आणि तुम्ही बापूंची किती बदनामी करण्याचा प्रयत्न केलात तरी बापू बदनाम होणार नाहीत. कारण दिवस असो रात्र, बापू एका फोनवर कोणत्याही कोणत्याही कामासाठी कुठेही हजर असतात. कोण आपल्या हक्काचा माणूस आहे, कोण कामाचा आहे, कोण काम करतंय, कोण काम करत नाही हे देखील जनतेला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जनतेची अशी दिशाभूल करू नका, एवढंच सांगतो.